समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चुकू खेळी पुढच्या गुरुवारी आग अंगारा वेळा पाहत होतो मग पुढे पाहून होतो अंगारा जाऊन होतो त्यांचा तारा तुम्ही राहा करतो राणी करा आणि अंगारा फोन या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबांपुढे बसा <laughs> देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलगा नाही मला एक मुलगू द्या बस दुसरं काय नको मला एवढीच इच्छा करायच पण मला निराश करू नका नाही तुला हे देऊ तुला अंगारात देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय देव राम शक्ती कपूर अजित रंजित परेश लाव अमरीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढी दोन किलो पाणी केलं एक बालक द्या जय माधुरी करिश्मा डिम्पल गोष्ट हाय ले सिंपल हग्यांगरा, ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवनीला सांगते आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको पारी तुझा रूप मला आवडले खूप बस जा <प्थाग>